सर्वप्रथम मी महाजन सरांकडनं सॉरी मागतो की या कार्यक्रमाला मी येऊ शकलो नाही. काही अनएक्सपेक्टेड आणि अनअवॉइडेबल रिझन असल्यामुळे मी या प्रोग्रामला उपस्थित होऊ शकलो नाही. ॲक्च्युली मलाच या प्रोग्रामला यायची फार उत्सुकता होती. मला महाजन सर म्हटले होते की प्रोग्राममध्ये भरपूर 5 ते 6 हजार विद्यार्थी येणार आहेत आणि त्यांना तुम्ही एक मार्गदर्शनाचं उदाहरण म्हणून बनू शकता. आणि ॲक्च्युली फक्त त्याच गोष्टीकरता जर कोणीही म्हणजे एक दोन जरी विद्यार्थ्यांनी माझं एक्झाम्पल घेऊन IAS आणि IPS बनले असते तर ते माझ्यासाठी फारच मोठी यशाची गोष्ट राहिली असती. पण आता फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मी जरी तिकडे येऊ शकलो नाही तरी सरांनी ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या थ्रू माझा संदेश, माझा जो छोटाशी मुलाखत तुमच्यासमोर देत आहेत, तेच माझं मोठं भाग्य. लहानपणी जेव्हा मी आईच्या गर्भात होतो त्यावेळी मला माझा मोठा भाऊ आणि मोठी बहीण होती. त्यावेळी आईच्या गर्भात 3 महिन्याचा असतानाच वडील वारले होते. तर घरची नाजूक परिस्थिती होती, सर्व लोक अशिक्षित होते. तर वडिलांकडच्या मंडळींनी आईवरती दबाव टाकायला सुरू केला की आता 2 मुलं आहेत, तिसरा कशाला, याचा गर्भपात करा. तर त्यावेळी माझ्या आईच्या बहिणीने म्हणजे माझ्या मावशीनी मधी पडून म्हटलं की ह्या मुलाचा तुम्ही गर्भपात करू नका आणि या मुलाचा सांभाळ मी करेल, पण ही देवाची देणगी असते आणि कोणत्याही बाळाचं हत्या करणं हे पाप आहे, त्याला जन्माच्या यायच्या पहिलेच. तर ह्या हिशोबाने मग मला माझ्या आईच्या घरून, वडिलांच्या घरून आईच्या घराकडे पाठवलं, मावशीकडे. आणि एका लहानशा झोपडीमध्ये ज्या ठिकाणी माझी आजी आजोबा दारूचा धंदा करायचे आणि माझी मावशी, मग त्या ठिकाणी माझा जन्म झाला. तर त्यावेळी असं लहानपणी कोणी विचारही केला नसता की हा मुलगा भविष्यामध्ये डॉक्टर का कलेक्टर होईल, एवढी नाजूक परिस्थिती होती. तर लहानपणी आई वडील, आई तर अशिक्षित असल्यामुळे कामाला वगैरे जायची आणि घरी मला टाकून जायची. तर कोणी असं गिराईक वगैरेचे दारू प्यायला आणि ते काही मागायचे दारू वगैरे, जर मी रडायचो तर आजी माझ्या तोंडात दारूची थेंबं टाकायची, मग झोपू लागायची. तर अशी आमची भिलांची परंपरा होती.
मग मी घरी फार हट्ट करायचो आणि घरी फार रडायचो. या हिशोबाने माझी आजी म्हटली की याला शाळेत टाका, मावशी वगैरेंनी. मग त्यांनी मला वयाच्या 5व्या वर्षी शाळेत टाकून दिलं मराठीमध्ये, मराठी शाळेमध्ये. आणि त्या ठिकाणी मग सुगडी खायचं किंवा दूध भेटायचं ह्या हिशोबाने मग मला ती पण शाळा आवडायला लागली. पण शाळेत जाता जाता मग तिथं मला समजलं की तुम्हाला सुगडीसोबत गुरुजींचा मार पण खावा लागतो. मग त्या हिशोबाने मग तो मार वाचवण्यासाठी मी अभ्यास सुरू केला. आणि मग गुरुजींनी माझी जेव्हा स्मरणशक्ती किंवा बौद्धिक क्षमता पाहिली तेव्हा त्यांना वाटलं की हा मुलगा या समाजात जरी वाढला असेल तरी याला देवाने काहीतरी देणगी दिली. मग त्यांनी माझ्या आईला सांगितलं की तुमच्या मुलाला तुम्ही चांगलं शिकवा, शाळेत वेळेवर पाठवा, तुमचा मुलगा पुढे पुढे जाऊन काहीतरी मोठा करून दाखवेल. आणि मग आईने पण ते गोष्ट मनावर घेतली आणि एक शर्ट बिना चपल्याच्या, बाजाराची पिशवी या पद्धतीने मला शाळेत टाकायची. मग जेव्हा मी तो ड्रेस वापरून संध्याकाळी घरी परत यायचो त्यावेळी परत आई तो ड्रेस काढून धुवायला टाकायची आणि सकाळी तोच ड्रेस घालून पाठवायची. या हिशोबाने एक एक ड्रेस 2-2 3-3 महिने वापरायचो. हिवाळीत पण असं अनवाणी बिना स्वेटरची टोपीने जावं लागायचं. पण मी ते दूध आणि सुगडी भेटेल ह्या हिशोबाने मग आवडीने जायचो. आणि असं करता करता चौथीमध्ये केंद्रात प्रथम आलो, 90% गुण मिळाले. नूतन शाळेमध्ये पण प्रथम आलो, नवोदयत नंबर लागला. तिथं जाऊन मग माझे परत जे पण माझ्यामध्ये क्वालिटीज होते, पोटेन्शियल, त्यांना परत चालना मिळाली. आणि तिथून एक नवीन rajendra bharud तिकडंच लोकांना दिसायला लागला. माझे डिफरंट डिफरंट स्कूल्सला, कॉलेजेसला प्रोग्राम व्हायला लागले ऑर्गनायझेशनमध्ये. राजस्थानला गेलो होतो बाराला, तिकडं पण झालावाड, कोटा या ठिकाणी प्रोग्राम्स होते. आणि नवोदयमध्ये असताना भुसावळला, औरंगाबादला, जालनाला, लातूरला या ठिकाणी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सला आणि मॉडेल्सला मला पाठवायचे. मग तिथून टॉपर असल्यामुळे जालन्याला ट्रान्सफर झाली 11वी 12वीला आणि 9thला मायग्रेशनला राजस्थानला गेलो होतो. आणि 11th 12th नंतर मग टॉपर आल्यामुळे सरांनी मला मेडिकलला जायला म्हटलं. CBSE बोर्डातनं मग स्टेट बोर्डची एंट्रन्स दिली मी, CET, आणि CET चांगले गुण मिळाल्यामुळे मग KM हॉस्पिटलला मला ॲडमिशन मिळाली. तिथं एक गुड स्कॉलरशिप मिळायची गव्हर्नमेंटकडनं आणि चांगले मार्क असल्यामुळे प्रायव्हेट स्कॉलरशिप पण भरपूर मिळायच्या, नरोत्तमच्या, देशपांडेंच्या. आणि ह्या स्कॉलरशिप वगैरे मिळून मित्रांची पुस्तकं, लायब्ररीतली पुस्तकं हे करून थोडेसे काटकसर वगैरे, बाहेर पार्ट्या वगैरे बंद, मूवीज वगैरे बंद, सर्व फ्रेंडसोबत जास्त फिरणं बंद करायचो आणि जास्तीत जास्त वेळ अभ्यास किंवा स्पोर्ट्स, जिम्स वगैरे करायचो मी. आणि ज्याही असेल एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज त्याही करत राहायचो. त्याच्यामुळे मग 2011 साली मला कॉलेजचा बेस्ट स्टुडंट अवॉर्ड दिला. आणि त्याच्यानंतर मी 2011ला डिसाईड केलं की आता मी अभ्यास सुरू करेल upsc करता. मग त्यावेळी मार्च 2011ला मी डिसाईड केलं की मी फॉर्म भरेल. आणि फर्स्ट टाईम मग मी अभ्यास करण्यासाठी पुस्तकं काय असतात तेही मला माहिती नव्हते. मी माझ्या सिनियर्सला विचारले दिल्लीवरून, त्यांनी मग कळवलं. मित्रांची झेरॉक्स मारली, काही मित्रांनी नोट्स पाठवले, त्यांना माहिती होतं की हा मुलगा जरूर करून दाखवेल. आणि या हिशोबाने मग मी इंटर्नशिपसोबत 8 घंटे अभ्यास, 8 घंटे काम या हिशोबाने अभ्यास सुरू केला. आणि 2 महिन्यातच प्रिलिम दिली. प्रिलिमचा पॅटर्न चेंज झाल्यामुळे भरपूर फायदा झाला, कारण पेपर 1ला मला निश्चितच कमी मार्क पडाले.
पण पेपर 2ला फारच चांगले मार्क पडले, 200पैकी 150च्या वरती मार्क पडले असतील. त्याच्यामुळे मला प्रिलिम्स क्वालिफाय होता आलं. नंतर मेन्सला मेडिकल सायन्स घेतल्यामुळे मेन्सही क्वालिफाय झालो आणि इंटरव्ह्यूला मग दिल्लीमध्ये चांगली पर्सनॅलिटी, जी चांगली व्यक्तिमत्व म्हणतात, ती माझी मेडिकल कॉलेजमध्ये ऑर्गनायझेशन, सेमिनार्स आणि प्रेझेंटेशन असल्यामुळे चांगलंच त्या लोकांनी फार लेंदी इंटरव्ह्यू घेतला माझा 45 मिनिट्स आणि जवळजवळ सर्वच क्वेश्चनचे मी चांगले समाधानकारक उत्तर दिले होते आणि त्याच्यामुळे मला 205 गुण इंटरव्ह्यूला मिळाले आणि ओव्हरऑल माझा 709 रँक आणि कॅटेगरी 16 रँक आला. तर I think मला असं वाटतं की तुमची जर इच्छाशक्ती असेल तर तुम्ही ह्या जीवनात कोणतीही अशी अशक्य गोष्ट नाही आहे. फक्त तुमचं स्वतःचे कष्ट, तुमचे स्वतःचे धैर्य ह्या गोष्टी तुम्हाला अपुरे पाडतात. जर तुम्ही तुमच्या कष्टाला, तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीला वाव दिला, सोबत दिली, तर तुम्ही नक्कीच अशा परीक्षा पास होऊ शकता.